गौरवाडमधील हजरत शेख दाऊदवली यांचा उरूस उत्साहात साजरा. गौरवाड, तालुका शिरोळ येथील हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेले हजरत शेख दाऊदवली यांचा उरूस हजारो भाविकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावर्षी गावातील वर्गणी गोळा न करता उरूस कमिटी व औरवाडचे कुलकर्णी कुटुंबीय यांच्यातर्फे उरुसाचे आयोजन करण्यात आले होते. उरुसानिमित्त हजारो शेख दाऊदवली यांच्या दर्ग्याला रंगरंगोटी करून आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. सायंकाळी सात नंतर उरूस कमिटी व कुलकर्णी कुटुंबियांतर्फे फटाक्याच्या आतिषबाजीत, पारंपरिक हलगीच्या वाद्यात हजारो भाविकांच्या उपस्थितीत हजरत शेख दाऊदवली यांना दर्ग्यात मानाचा गलेफ चढविण्यात आला. गलफ चढविताना हजरत शेख दाऊदवली की दोसराहो दिन ने दर्गा परिसर दुमदुमला. यावेळी कमिटीतर्फे रंगीबिरंगी फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. फटाक्याच्या आवाजाने व प्रकाशाने दर्गा परिसर व आसमंतात उजळून निघाला. उपस्थित भाविक ग्रामस्थांनी ही मनमोहक आतिषबाजी आपल्या मोबाईलमध्ये टिपली. हिंदू मुस्लिम समाजासाठी हा दर्गा जागृत देवस्थान म्हणून ओळखला जातो. यामुळे अनेक भाविक येथे नवस बोलतात व तो पूर्ण झाल्यानंतर उरुसा दिवशी गलेफ, नारळाचे तोरण, फुलांचे तोरण, मलिदा भाताचं नैवेद्य अर्पण करून नवस फेडतात. यामुळे दर्शन घेण्यासाठी, नवस फेडण्यासाठी, नोकरीसाठी, व्यवसायासाठी बाहेरगावी असलेले सर्वजण उरुसानिमित्त आपल्या गावी घरी परत आली आहेत. यामुळे गावात एक नवचैतन्याचे, उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. उरुसा दिवशी दर्ग्यात दर्शन घेऊन सर्वजण मारुती मंदिराचेही दर्शन घेऊन मलिदा भाताचा नैवेद्य अर्पण केला. उरुसानिमित्त प्रत्येकांच्या घरात पै पाहुणे, नातेवाईक, मित्रमंडळी आले होते. यांच्यासाठी शाकाहारी, मांसाहारी जेवणाची मेजवानी असते. मेजवानीसाठी गावात जवळपास पंचवीस ते तीस बकऱ्यांसह शंभरावर कोंबड्यांचा फडशा पडला. उरुसानिमित्त गावातील प्रमुख मार्गावर लहान मुलांना खेळण्यासाठी जम्पिंग जपांग, छोटी पाळणे, फुगेवाले, विविध खेळण्याची दुकाने आली आहेत. गृहिणीसाठी संसारोपयोगी साहित्य, घर सजावटीचे साहित्य, मेकअपचे साहित्य दुकाने तर खवय्यासाठी आईस्क्रीम, भेळ, पाणीपुरी, चिकन सिक्स्टी फाय, गोबी मंचुरियन आदीची दुकाने गाडे आली आहेत. दर्ग्याजवळ दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांसाठी अगरबत्ती, धूप, साखर, फुले, हार यांची दुकाने सजली होती. दर्ग्यामध्ये दर्शनासाठी रात्री उशिरापर्यंत भाविकांची गर्दी होती. उरूस कमिटीतर्फे कायदा व सुव्यवस्था राखून आचारसंहिताच्या सर्व नियमांचे पालन करण्यात आले. कोणताही अनुचित प्रकार न घडता सर्व धार्मिक कार्यक्रम अतिशय शांततेत पार पडले. यासाठी उरूस कमिटीचे अध्यक्ष अंजुम खुदबुद्दीन मुल्ला, उपाध्यक्ष म्हाळू दौलत धनगर, ट्रस्टी अताउल्ला पटेल, अमर कुलकर्णी, उदय कुलकर्णी, संभाजी भोसले, ओमकार कुलकर्णी यांच्यासह कमिटीचे सर्व सदस्य, दर्ग्याचे पुजारी कमरुद्दीन मुल्ला, बदरुद्दीन मुल्ला, नजरुद्दीन मुल्ला तसेच सर्व ग्रामस्थ यांना विशेष परिश्रम घेतले. शिवार न्यूजसाठी अनिल जासूद.